तर बघू शकता आंबा काढायला सुरुवात झाली. तर नमस्कार मित्र, पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आज रविवार आहे, तर सुट्टीचा दिवस आहे खरा तर, पण आज कामावरती आलो आहे, कारण कामावरती म्हणजे आंबे काढण्यासाठी आलो आहे. तर आंबे काढण्यासाठी आलो आहे. इकडे आंब्याचे क्रेट, झेला वगैरे आणि ही जुनी रिक्षा टार्झन बघायला भेटत असेल. तर बघू शकता आंबा काढायला सुरुवात झाली. तर हा जी झेला आणि ह्याला पुढे ब्लेड बसवले. तर आंब्याचा जो डेट असतो तो ह्याच्यामध्ये अडकल्यानंतर हा झेला खेचला जातो मागं आणि त्याच्यानंतर मग हा आंबा आहे तो ह्या झेल्यामध्ये म्हणजे ह्या जाळीमध्ये पडतो आणि खाली न पडता ह्या जाळीमध्ये अडकतो. तर बघू शकता आंबे सुरू झालेत काढायला. तर इकडे आंबे काढताना बघायला भेटत असेल. इकडे झाडावरती चढून देखील आंबे काढायला लागतात. तरच वरच्या जे काय टोकातले जे आंबे असतात ते देखील काढायला भेटतात. तर झाडावरती चढायला लागतं ह्यासाठी, बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये देखील क्रेटमध्ये आंबे बघायला भेटत असेल तुम्हाला, सुंदर असे. तर बघू शकता ही आहे बिटकी, म्हणजे लहान आंबा, तर ह्याला बिटकी म्हणतात. तर बघू शकता सुंदर अशी बिटकी बघायला भेटत असेल तुम्हाला, छोटीशी. ही पिकल्यानंतर खायला मस्त वाटते, बारकीशी आहे लहान, त्यामुळे ह्याला बिटकी म्हणतात. तर बघू शकता बिटकी.
तर मित्रांनो, आज आंबे काढायला आलो आहे खरं, पण आज ऊन वगैरे जास्त काय नाही, मळब आहे, त्यामुळे बरं वाटतं जरा आंबे वगैरे काढायला. ऊन असतं तर खूप घामाघूम व्हायला झालं असतं, पण जरा एकदम जरा ढगवर आलेत, मळब वगैरे आहे, त्यामुळे जरा कामावर काम करायला जरा आंबे काढायला बरं वाटतं. चहाची वेळ झालेली आहे आणि या चहा प्यायला या. बघू शकता ठोस आहे, चहा आहे आणि बाजूला शिरा आहे. तर नाश्त्यासाठी चहा आलेला आहे, बघू शकता. तर बघू शकता आंबे झाडावरती काढल्यानंतर कशा प्रकारे टोपलीमध्ये भरून खाली सोडले जातात. 1:45 आणि आता मस्तपैकी थोडा वेळ खालती होतो, जेवण वगैरे मस्तपैकी जरा आलो बागेमध्ये. शांत वातावरण आहे इकडे आणि खूप बरं वाटलं, कारण एवढं शांत वातावरणात आलो आणि खूप म्हणजे रानामध्ये येऊन कष्ट करून काम करायचं आणि रानामध्ये म्हणजे इकडेच बागेमध्ये रानामध्ये वगैरे येऊन जेवण वगैरे करून मस्तपैकी दुपारच्या वेळेला आरामाचा वेळ असतो तेव्हा बागेमध्ये फिरायचं, खूप भारी वाटतं हो खरोखर. कारण जो अनुभव मला येतो तो तुमच्यापर्यंत शेअर करतो आहे, तर खूप भारी वाटते, शांतता आहे या साईडला. तर आता तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. वारा देखील चांगला थंडगार वारा सुटलेला आहे. तर बघू शकता ही आंब्याची झाडं आणि मस्तपैकी आता मळब आलं आहे, ढग वगैरे आहेत आणि त्यामुळे काही जास्त ऊन नाही. आणि ह्या संध्याकाळ म्हणजे दुपारचा सुंदर असं वातावरण आहे इकडचं आणि थंडगार असा वारा सुटलेला आहे आणि त्यामुळे खूप भारी वाटतंय या रानामध्ये येऊन. इकडे शांतता असलेल्या या ठिकाणी इकडे शांत असं बसायला आणि खूप भारी वाटतंय. तर बघू शकता अशी काही बाग आहे आंब्याची, लाईनीत असे झाडं लावलेले आहेत. इकडे आवळ्याचं झाड आहे. आता काय आवळ्याचं सीझन नाही, त्यामुळे आवळे काय लागले नाही. आणि या साईडला आंब्याची झाडं बघायला भेटत असेल भरपूर अशी. आणि आता आपण खाली जाऊया आणि खालती गेल्यानंतर आहे ना चिकूची झाडं देखील तुम्हाला बघायला भेटतील, ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला मग. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओ यूट्यूबवरती जे येत आहेत तर कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा नक्की, आणि कशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजेत ते देखील नक्की सांगा. ट्रॅव्हलिंग व्हिडिओ तुम्हाला जास्त चांगले वाटतात की असे डेली ब्लॉग्स जे मध्ये कुठे बाहेर फिरायला जातो आहे किंवा कामामध्ये व्यस्त असताना काही दाखवण्याचा प्रयत्न करत असेल, तर असे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल ना तर कमेंटमध्ये सांगा, किंवा ट्रॅव्हलिंग व्हिडिओ आवडत असेल ते देखील कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा दिवस रविवार आहे तर सुट्टीचा दिवस होता, पण काय 2 दिवस सुट्टी घ्यायची कामावरती, सोमवार मंगळवार आणि बुधवारी बघू सुट्टी घेतली तर. तर त्यामुळे निमित्त म्हटलं आज घरीच बसून राहणार, म्हटलं पप्पा बोलले की चल कामावरती, म्हणून कामावरती आलो. परत म्हणजे गेल्या वर्षी पण कामाला आलो होतो आंब्यावरती आणि आता देखील आलो आहे. गेल्या वर्षीच्या आठवणी आता मला आठवत आहे आणि खूप भारी वाटतं हो खरोखर. दुपारचं थोडंसं ऊन आहे, मगाशी थोडंफार ऊन येत आहे, मध्येच ढग येत आहेत, मळब येत आहे, असं आहे चालू बऱ्यापैकी. तर चला मग आता डायरेक्ट बघू संध्याकाळी पेट्या वगैरे कशा, आंब्याच्या पेट्या वगैरे कशा भरल्या जातात आणि कसे ठोकले जातात आणि कशा प्रकारे आंबे भरले जातात आणि ते पेटे जो बॉक्स असतो पेट्यांचा तो कशा प्रकारे ठोकला जातो, सजवला जातो व्यवस्थित. आणि आंबे जे आता काढले आहेत त्यांची निवड केली जाते. निवड म्हणजे आंब्याची साईजप्रमाणे निवड काढण्यात येते. तर 5 नंबरचा आंबा असतो, परत 6 नंबरचा आंबा असतो आणि 7 नंबरचा आंबा असतो. म्हणजे जेवढं जे आंब्याचं फळ आहे ते जाडं असेल आणि मोठं असेल ना तेवढं तो 5 नंबर असतो. आणि एकदम जेवढं लहान असेल ना, एकदम लहान नाही, बऱ्यापैकी लहान असेल ना तर त्याला 7 नंबर, आणि त्याच्या 7 आणि 5च्या मधोमध जे मीडियम फळ असतं ना तर त्याला 6 नंबर दिला जातो. आणि अशा प्रकारे त्या पेट्या भरल्या जातात आणि त्या पेट्या जो पेट्या पाठवणारा मालक असतो तर त्याचं नाव त्या बॉक्सवर असतं आणि कोणाला पाठवायचं असतात ते देखील त्या पेटींवर नाव असतं. आणि त्याच्या खाली डझन लिहिले, किती डझनची पेटी असते ते देखील त्याच्यावर लिहिलेलं असतं. 5 नंबर डझन असेल किंवा 6 नंबर डझन असेल गाडी, तसं त्याच्यात लिहिलं असतं. आणि जसं 5 डझनची पेटी असते त्याला 5 आंबे असतात, एका थराला 5 आंबे, तर असे 4 थर लागतात. आणि 6 डझनची पेटी असेल ना तर 6 आंबे लागतात एका थराला, आणि 6 आंबे एका थराला लागल्यानंतर असे 4 थर लागतात. आणि 7 नंबरच्या पेटीला देखील असंच आहे. तर नंबरची जे काही पेटी आहे ना तिला देखील असंच आहे.
पहिल्या थराला 7 आंबे लागतात, असे दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या असे 4 थर लागतात. तर अशा प्रकारे पेटी ती तयार केली जाते. तर आता मी माहिती दिली फक्त, संध्याकाळी तुम्हाला प्रत्यक्ष व्हिडिओ तरी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा मी प्रयत्न करेनच. पण बघू आता संध्याकाळी कशा प्रकारे व्हिडिओ शूट करायला भेटतोय तसं. आणि कामानिमित्त काम करत असतो तर दुसऱ्याकडे म्हणजे काम करत असणार आहे, त्यामुळे कसं व्हिडिओ बनवायला भेटेल की नाही नक्की सांगता येत नाही, पण मी प्रयत्न करेन नक्की. तर व्हिडिओ सुरुवातपासून शेवटपर्यंत बघा आणि चला मग आता डायरेक्ट भेटूया संध्याकाळी. तर बघू शकता मी आता झाडावरती चढलो, जे काय आंबे होते गोळा केलेले झाडावरती ते आता खाली कुरपण सोडलं आहे. तर त्या टोपलीमध्ये ते खाली सोडलं आणि आता उतरतो खाली. इकडचे फांदीवरचे आंबे होते ते काढले आहेत मस्तपैकी आणि आता खाली उतरूया आणि दुसऱ्या झाडावरती जे काही खालचे जे काही आंबे असतील ते काढूया. तर बघू शकता आंब्याची निवड काढण्यात येते. तर 5 डझन, 6 डझन आणि 7 डझनचा जो आंबा असतो तर त्याची निवड काढले. आणि ह्या साईडला आंब्याच्या पेट्या देखील भरून झालेल्या आहेत मस्तपैकी. 4 पेट्या भरलेल्या आहेत 6 डझनच्या. तर 6 डझनला 14 आंबे बसतात एका थराला. तर बघू शकता हे आंबे भरलेले आहेत आणि इकडे 5 डझनची पेटी खूप भारी वाटतंय. खोके वगैरे कशा प्रकारे तयार केलेले ते बघू शकता तुम्ही. तर बघू शकता इकडे 5 डझनची आहे पेटी. तो 5 डझनचा आंबा झाड आहे तो बघायला भेटला असेल तुम्हाला. आणि या साईडला पेटी कशा प्रकारे भरली जाते हे बघू शकता. आंबे कशा प्रकारे पेटीमध्ये भरले जातात बॉक्समध्ये त्या. तर त्याच्या आधी खाली पेपर लावलेला आहे आणि पेपरच्या वरती पेंडा टाकून परत एक पेपर टाकायला लागणार आहे. त्याच्यानंतर मग ते आंबे टाकले जातात. तर बघायला भेटत असेल तुम्हाला. तर बघू शकता अशा प्रकारे पेपर लावायला लागतो आणि त्याच्यानंतर आंबा येतो त्याच्यावरती ठेवले जातात. तर अशा प्रकारे पेटी तयार केली जाते.
एकट्यानं उचलू नका.
थांब आधी, थांब थांब मग.
एक तर पेट्या जड किती द्या.
तर बघू शकता ह्या पेट्या आहेत 5 डझन, 5 डझन, 6 डझनची. इकडे आहेत 6 डझनच्या आणि ही देखील आहे 6 डझनची पेटी. बघू शकता अशा प्रकारे खोका तयार केला जातो पेटीचा आणि अशी तयार होते पेटी. तर हे आहे पाठवणाऱ्याचं नाव आणि घेणाऱ्याचं नाव हे आहे. तर बघू शकता हे असं काही.
आधी याच्यावर एक काढ खोका, त्या आंब्यावर काढ एक खोका
आणि ते आहे 6 डझन, 6 डझनची पेटी D6.
काढायला. आंबा आहेत ना.
आणि असं काही इकडचा घर आहे, बघू शकता. तर मित्र आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघितला असेल तर आवडला नक्कीच असेल. जो काय आंबा कशा प्रकारे काढले जातात आणि आंबे पेटीमध्ये भरून कशा प्रकारे मार्केटमध्ये आंबे पाठवले जातात हे देखील तुम्हाला हे माहितीपूर्वक आजचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही आणि माहितीपूर्वक हा व्हिडिओ होता आजचा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.